नमस्कार यूट्यूब फॅमिली. भारतातील या राज्यात मिळते एक रुपयाला पंचवीस एकर जमीन, कोणाला मिळेल फायदा, कसा करावा अर्ज, ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जरा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आजच्या काळात जमीन खरेदी करणे सर्वसामान्यांसाठी अत्यंत कठीण झाले आहे. रिअल इस्टेटच्या झपाट्याने वाढणाऱ्या किमती, कायदेशीर गुंतागुंत आणि जमिनीची कमी उपलब्धता यामुळे सामान्य माणसाला जमीन खरेदी करणे जवळपास अशक्य वाटते. मुंबईसारख्या शहरात घर घेणे हे सर्वसामान्य माणसांसाठी स्वप्नच राहिलंय. मुंबईसह देशभरात जमिनीच्या किमती वाढल्या आहेत, पण अवघ्या एक रुपयात तुम्हाला कोणी पंचवीस एकर जमीन देतंय असं सांगितलं तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवाल का? पण हे खरं आहे. गुंतवणूकदारांसाठी एक मोठी संधी आहे. मध्य प्रदेश सरकारने अशी एक अभिनव योजना जाहीर केली आहे जी गुंतवणूकदारांसाठी एक मोठी संधी ठरू शकते. यात गुंतवणूक करून तुम्ही फायद्यात राहू शकता. कुणी केले आवाहन? मध्य प्रदेश सरकारने राज्यातील आरोग्य सेवा आणि वैद्यकीय शिक्षणाला बळकटी देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी काही आठवड्यांपूर्वी उद्योगपती आणि गुंतवणूकदारांसोबत बैठक घेऊन त्यांना राज्यात गुंतवणूक करण्याचे आवाहन केले. यामध्ये विशेषतः सार्वजनिक खाजगी भागीदारी पीपीपी मॉडेल अंतर्गत वैद्यकीय क्षेत्रात योगदान देण्यासाठी प्रोत्साहन दिले गेले. एक रुपयात काय मिळणार? तर सरकारने राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये खाजगी वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यासाठी पंचवीस एकर सरकारी जमीन केवळ एक रुपयात भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेद्वारे केवळ गुंतवणूक वाढेलच, शिवाय वैद्यकीय शिक्षणाचा विस्तारही होईल. सरकारला का द्यायची जमीन? मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या मते मध्य प्रदेश सरकारकडे एक लाख एकरपेक्षा अधिक लँड बँक उपलब्ध आहे. ही जमीन राज्याच्या विकासासाठी, विशेषतः आरोग्य क्षेत्रासाठी वापरली जाणार आहे. सरकारसमोर काय होता अडथळा? खाजगी संस्था आणि गुंतवणूकदारांना वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यासाठी ही जमीन वार्षिक एक रुपये भाड्याने उपलब्ध होईल. यापूर्वी खाजगी संस्थांना जमिनीची व्यवस्था स्वतः करावी लागत होती, पण आता सरकारने हा मोठा अडथळा दूर केला आहे. यात सरकारचा उद्देश काय? तर या योजनेचा मुख्य हेतू केवळ गुंतवणूक आकर्षित करणे नसून राज्यातील आरोग्य सुविधा बळकट करणे आहे. मध्य प्रदेशातील अनेक भागांमध्ये अद्याप वैद्यकीय सुविधांचा अभाव आहे. नवीन वैद्यकीय महाविद्यालयांमुळे शिक्षणाला चालना मिळेल आणि स्थानिकांना दर्जेदार उपचार सुविधा मिळतील. कोणाला होणार फायदा? या योजनेमुळे बांधकाम लवकर सुरू होईल, वैद्यकीय जागांची संख्या वाढेल आणि लोकांना परवडणाऱ्या दरात उपचार मिळतील. शिवाय या उपक्रमामुळे तरुणांसाठी वैद्यकीय क्षेत्रात नवीन संधी निर्माण होतील आणि ग्रामीण तसेच मागास भागातील आरोग्य सुविधा उपलब्ध होतील. जमिनीचा कशासाठी होईल उपयोग? जर तुम्ही किंवा तुमची संस्था वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी एक ऐतिहासिक संधी आहे. फक्त एक रुपयात पंचवीस एकर जमीन मिळवणे हा एक अभूतपूर्व प्रस्ताव आहे, जो गुंतवणूकदारांसाठी तसेच राज्याच्या विकासासाठी एक मोठा टप्पा ठरू शकतो.